शहरासह जिल्ह्यात वाळू माफियांची मुजोरी दिवसागणिक वाढतच आहे. गेल्या काही दिवसात महसूल पथकांवर हल्ले होत आहेत. वाळू माफियांकडून महसूल पथकावर नजर ठेवली जात आहे. दरम्यान जळगावात अवैध वाळू वाहतूक रोखण्यासाठी गेलेल्या कारवाई मोहिमेतील महिला तहसीलदारांच्या वाहनाचा 8 ते 10 दुचाकींकडून पाठलाग सुरू होता आणि पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. गिरणा नदी पात्रातून निमखेडी मार्गे अवैध वाळू वाहतुकीवरील कारवाईसाठी गेलेल्या महिला तहसीलदार शीतल राजपूत यांच्या शासकीय वाहनाचा 8 ते 10 दुचाकी स्वारांनी चित्रपटातील दृश्याप्रमाणे पाठलाग करून दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला. या प्रकाराची ध्वनिचित्रफीत जिल्हा प्रशासनाने प्रसारित करून असलेल्या दबावाला बळी पडणार नसल्याचं आवाहनच वाळू माफियांना दिलंय. तहसीलदार राजपूत यांच्या पथकाने निमखेडी परिसरातून अवैध वाळू वाहतूक करणारे ट्रॅक्टर ताब्यात घेतले. कारवाईला जात असताना त्यांच्या वाहनाचा पाठलाग होत असतानाची ध्वनिचित्रफीत जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समाज माध्यमातून प्रसारित करण्यात आली आहे. ती अधिकाऱ्यांनी कर्तव्यावर असताना चित्रित केली आहे. ध्वनिचित्रफितीत शासकीय वाहनासोबत दुचाकी धावत असल्याचं दिसत आहे. अधिकाऱ्यांच्या पथकाला धमकावण्याचा प्रयत्नही असू शकतो. अशा गस्तीत अधिकारी कर्मचारी जीव धोक्यात घालतात. या बदल्यात खोट्या तक्रारी दाखल केल्या जाणे व समाज माध्यमातून टीकेच्या स्वरूपात मानसिक छळाला तोंड द्यावे लागते. जिल्हा प्रशासनाचे अधिकारी व कर्मचारी असे हल्ले व धमक्या धमकावूनही कर्तव्य बजावत राहतील, दबावाला बळी पडणार नसल्याचंही ध्वनिचित्रफीत प्रसारित करताना म्हटलंय. उपविभागीय पोलीस अधिकारी संदीप गावित यांनीही तहसीलदारांच्या वाहनांचा पाठलाग होत असल्याबाबतची ध्वनिचित्रफीत प्राप्त झालं असल्याचे सांगितलंय.